Thukratwadi.com, a Marathi comedy channel.
नाव गावाचं, नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com. नाव गावाचं थुकरटवाडी.com.
अहो पाय काढा ना, अहो काढा ना पाय, प्लीज काढा ना.
थांब, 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 सरक ना. सरक ना इकडे. अरे सरक ना. आई.
No, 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 no.
Comedy comedy Marathi comedy चालू आहे.
अय्या किती छान ना,
जिंदगीत काय माहिती का, हसायचं, खेळायचं, खुश राहायचं, एकदम आपल्यासारखं आहे का नाही?
आपल्यासारखं.
तर कोणी आलं नाही?
थांबा मी बघते.
बघ कोणी.
अय्या तुम्ही या ना, या ना. अहो भाऊजी आलेत.
या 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 या.
अगं अगं काय झालं, अगं काय झालं?
किती
ये ये बस बस बस. काय हो भाऊजी काय झालं?
काही नाही, काही नाही, ते हे ते
अगं काय झालं सांग ना, अशी रडतीस काय?
बसा संजय साहेब, बसा.
पस्तावली मी या माणसासोबत लग्न करून. अगं अशी काय म्हणतेस?
हे आता असं काय म्हणतेस? काय किती, हे बघा मी काहीच नाही हो.
किती छान जोडी आहे तुमची.
मग हे बघा ना,
ही छान. लग्न करायसाठी किती माग माग पळायची त्याच्या तू.
हा मग सांगा ना, सांगा सांगा.
हा पूर्ण गाव कमी पडायचं तुला.
हा
बघाव
अरे असं नाही करायचं रे, चांगलं राहायचं ना, भांडायचं नाही. भांडणं केल्याने घरात त्यांना संसार होत नाही, भांडायचं नाही.
हा मग
आणि तुम्ही त्रास देतात का मग?
नाही हो, अरे बॉबी, आणि मी कशाला त्रास देऊ?
अरे पण नाही द्यायचं ना.
हे नाही,
मग काय रडतीये ती एवढी?
हा?
हा
अहो काही नाही हो. आता शहरात आलो ना, मग जरा शहरासारखं वागायला लागतं ना.
अच्छा, म्हणजे शहरातलं वातावरण थोडंसं मॅच झालं पाहिजे ना.
हा? हा. पण काय झालं माहिती का, आता कसं आहे, मी काही काही गोष्टी बघितल्या शहरात की म्हटलं की बघ ना, म्हणजे आम्ही दोघं मस्तपैकी असं एका हॉटेलमध्ये गेलो.
काय झालं? हा. हा.
हा, शहरातली पोरं पोरी कशी आहे, असे असे ना, असे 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 त्यांनी ना हातात हात घेतला ना,
अहो बसा.
अच्छा. हा.
असं असंच करते, असंच झालं.
घेऊ दे ना, काय लाज होती का आमच्या समोर? हा.
ती म्हणते त्या पोरांनी लाजा आणि तुम्ही कशाला माझा हात हातात घेताय?
शहरात आलोय तर शहरासारखं राहायचं, मस्तपैकी जगायचं.
हो, हे बरोबर आहे त्यांचं, हे बरोबर आहे.
आता तुम्हाला सांगतो, चालत चालत येत होतो मी, फक्त असा हात ठेवला, हे बघ, हे असं करते ती.
अगं पण नवरा आहे ना तुझा तो.
हा, मी तेच म्हणतोय ना.
हा? नवरा असते ना अशी लाजती तेव्हा त्याला कुठे चालला येऊ का अशी करायची.
मग मग
आणि
अच्छा, आता पश्चाताप झाला.
आता पश्चाताप होतो का?
अरे चांगलं राहायचं रे, आयुष्य जगायचं असतं. हे जे तुम्ही लग्न केले ना, हे काही खेळ आहे का? बावदा बावलीचा खेळ आहे?
नाही ना, सांगा सांगा हो.
हा, आयुष्यात लग्न एकदाच होतो आणि हे लग्न जोडून आहे ना देवा घरून येतो, माहिती का?
मग
आमचं बघ आम्ही
मी तर देवाला खूप म्हणजे मनापासून नमस्कार करते की मला असा नवरा भेटला.
बघितलं बघितलं,
मग
आमचा जोडा म्हणजे लाखात एक आहे, लाखात एक.
मग मग मग
लाखात एक लाखात एक.
आणि हे जसे म्हणतात ना मी तशी वागते. मला तर असं चालायला खूप आवडतं रस्त्याने.
मग बघ बघ बघ, हे बघ, हे बघ, असं घेतलं, हे बघ लगेच असं, हे असलं कसलं आहे?
मला असं वाटतं माझा हक्काचा नवरा आहे.
सांग, समजून सांग जरा.
हा वहिनी समजून सांगा आता.
आता सांगते ना, हे
हा सांगा सांगा.
समजून सांग.
बघ, हे बघ, हा तुझा नवरा आहे. तुम्ही शहरात आले तर शहरासारखं वागायला पाहिजे की नाही?
हा बरोबर बरोबर.
नाही तर लोक काय म्हणतील, गावंढळच आहे मिली असं.
काय हा फक्त फॅशनेबल झाली पण.
आता होतं आपण गावाकडचं, पण झालं ना माझ्यात बदल, यांच्यात बदल झाला, तुझ्यात बदल झाला, यांच्यात झाला. बघ बरं किती छान दिसतंय आता.
मग
अरे काय लेक्चर चालू आहे, पाहुणे आले. ए, बसा, मी पाणी आणतो.
ए, बसा ना, मी आणते. अहो बसा ना तुम्ही, तुम्ही बसा, मी आणते.
बस बस बसा बसा बसा.
बाय.
आमचे हे ना असेच आहेत बरं का.
अगं तू इकडे बस, मी बसतो तिकडे.
बघितलं ना, बघितलं ना?
बस बस, टेन्शन नको घेऊ हा, बस मी आणते.
मी काय म्हणतो, बंगला तर लय भारी आहे.
काय नशीब लागत.
नशीब लागतं ना. नाही ना, मी सांगतो ना,
बाकी बाकी चालू मग भांडायचं नाही, भांडण हा बस एवढं.
मस्त. तेवढंच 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 आमचं बस बाकी.
अरे होतो, ज्या घरात आहे ना चार भांडे असले का आवाज होणार.
वहिनी बंगला खूप छान आहे.
घ्या भाऊजी पाणी. हो
मग छान.
छान आहे ना, माझ्या वडिलांचा आहे.
आम्हाला काढते का इज्जत माझी? वडिलांचा बंगला म्हणजे मी तुझ्या तुमच्या बंगल्यात काय मी काय घर जावई म्हणून आलो का?
अरे नाही नाही, तसं म्हणायचं नाही त्यांना, तसं नाही.
हा,
वहिनी पाणी धरा.
पण आहे का नाही माझ्या वडिलांचा?
हो आहे आहे, मग मग आहे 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 आहे.
हा?
अहो खूप छान बंगला आहे तुमचा.
अहो हे सगळं ऐश मौश आहे ना यांना माझ्या वडिलांमुळे मिळाले.
अहो तुम्हाला सांगतो, ती बाहेरची गाडी
माझ्या वडिलांची आहे.
पाहिलं पाहिलं. अगं हो ना हो ना. नाही म्हणजे अहो वहिनी मी काय म्हणतो, तुला माहिती का, हे वहिनीचे ना हा अजून 2 बंगले आहेत.
हा?
हा
हो, 50 म्हशी आहेत माझ्या वडिलांकडं, 25 विकल्या त्यांनी यांच्या खातीर.
पाहिलं पाहिलं.
माहिती का यांच्या खातीर?
हो, वहिनी खूप श्रीमंत आहेत. मी तुझ्याकडनं काय अपेक्षा ठेवली का? म्हणजे बघ, वहिनी किती त्यांच्या नवऱ्याला सांभाळून घेतात, तसं माझी थोडीशी आहे.
ए, अरे काय सांभाळून घेते बापाच्या वस्तूवर, काय रुबाब करते माझ्यावर? माझ्या बापाचा बंगला, माझ्या बापाचे 50 म्हशी, काय उपकार केले का?
अरे ते तसं नाही. अरे
अरे तुझ्या सारखी बायको दिली ना माझ्या नशिबात, म्हणून मी, नाही तर कोण विचारलं असं तुला?
अरे तसं म्हणजे
अहो पण
अहो दाजी, तसं नाही म्हणायचं
हं?
पण खरं आहे की नाही हे?
त्यांना.
कसला खरंय?
मग माझ्या वडिलांमुळेच आज तुम्ही इथं आहात.
जाऊ द्या ताई, ताई,
हे ऐशो आराम आहे ना माझ्या वडिलांमुळे.
अहो तुम्ही भांडू नका ना.
ताई, जाऊ द्या. चला आपण मध्ये जाऊ, चला चला
अहो तुम्ही भांडू नका ना.
कसलं भांड?
काय यांनी
काय भांडा बिंडायचं नाही का?
अहो जाऊ द्या.
आता तुम्ही लेडीज.
नाही नाही
आता तुम्हीच आम्हाला बोललात ना भांडायचं नाही.
अरे थांबा आईला. नाही नाही नाही, अगं थांब ना, त्यांचं भांडण नाही होते.
नाही नाही, सोक्ष मोक्ष झालं पाहिजे.
बोला बोला.
अरे तुला 4 लोक पाहायला आले होते, सगळ्यांनी कॅन्सल केलं. मी होतो, मी म्हणून लग्न केलं, नाही तर ना म्हातारी झाली असती घरात तुझ्या.
अहो ताई,
अहो मी होते म्हणून तुम्हाला पसंत
इकडे.
हा,
केलं, नाही तर तुम्हाला कोणी विचारलं नसतं. त्या खेड्यामध्ये एवढूस घर तुमचं.
तुला पण कोणी
हा, बंगल्यात राहता, बंगल्यात.
खेड्यामध्ये होतो मी. हा, बंगल्यात जाताना तुझं बंगल्यावर लई रुबाब नको करू माझ्यावर.
हा, कुरुक्षेत्र होतं तुमचं पूर्ण ते घर
आमचा कुरुक्षेत्र होता आणि तुझा लई मथुराचा हा कृष्णाचा वृंदावन आहे.
आहे ते, म्हणून तर एवढा आनंद घेता इथे, एवढा आयुष्य आराम, दिवसभर सोफ्यावर पडून राहता, टीव्ही बघता.
हा, आनंद घेताय. अरे एवढं दाखवली होती, थांबा मी पाणी आणते लगेच.
हा? अहो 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 थांबा ना वहिनी.
अरे असे पाहुणे पळून जाणार आहे तुझ्या पायी, कोणी घरात टिकणार पण नाही. हा, भांडणं लावते घरातल्या आल्या लोकांसमोर इज्जतीची वाट लावती तू. हा, हे हे कर. हा मित्रांनो, भांडायचं नाही, घरात भांडणं झाले का असं संसार तुटतो. जीवानी राहा, एकानी राहा. नमस्कार आणि thukratwadi.com पाहत राहा.
नाव गावाचं, नाव गावाचं thukratwadi.com, नाव गावाचं thukratwadi.com, नाव गावाचं thukratwadi.com, नाव गावाचं thukratwadi.com.